यानंतर स्वरूपा भरत रोडे, क्रीडा मंत्री.
मी
मी स्वरूपा भरत रोडे ईश्वर साक्षी शपथ घेते की विधीद्वारा स्थापित झाले आहे असे भारतीय संविधान प्रती दृढ विश्वास व निष्ठा बाळगीन. मी स्वरूपा भरत रोडे बाल मंत्रिमंडळात विद्यालयाचा क्रीडा मंत्री म्हणून माझे कार्य जबाबदारीने पार पाडेन. विद्यालयात बंधुभाव व सहकार्याची भावना मनात ठेवून माझे कार्यनिर्वाहन करीन. मी माझ्या शाळेचे नाव राज्यात उंचावेल यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहीन. जय हिंद, जय भारत.
वाघमारे.